नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक गणेश पवार. आज आपण पाहणार आहोत की एक प्रश्न, जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात तर ती तयारी सुरू करण्याच्या अगोदर आपण हे जे काही प्रश्न या लेखामध्ये मांडलेले आहेत ते आपण कधीही स्वतःला प्रश्न विचारलेत का? त्या प्रश्नांची उत्तर आपणाकडे आहेत का? ती सुरुवात तर हा लेख मी स्वतः लिहिलेला आहे. चला तर पाहूयात काय आहे. यशाची पहिली पायरी आपण रचतोय ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे, परंतु त्या स्पर्धा परीक्षा केंद्र चालू करायचा विचार केला, त्यासाठी तळमळ आहे, हे सर्व ठीक आहे, परंतु मला असं वाटतं की फक्त एवढंच त्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी, तयार करण्यासाठी कमी आहे. काय द्यायचं, कसं द्यायचं, कोणत्या पद्धतीने ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचवायचं. स्पर्धा परीक्षा जगायला शिकवते, ती मरायला लावून नाही. मरून स्पर्धा परीक्षा करणं मूर्खपणाचं लक्षण आहे. त्यासाठी कोणतीही कोणत्याही स्पर्धा परीक्षा असू द्या, त्यासाठी आधी तो पूर्ण कोर्सच, बेसिक कोर्सचं बेसिक ज्ञान कोणत्या तारखेपर्यंत त्याचं पूर्ण होईल, त्यामध्ये त्यांना काय काय देण्यात येईल व त्याबरोबर स्पर्धा परीक्षा म्हणजे काय, इथपासूनचा प्रवास व प्रत्येक पायरीचे अवलोकन, त्यासाठी क्षमता तयार होण्यासाठी विद्यार्थ्यांना कोणती मेहनत घ्यावी लागेल, काय कशा प्रकारे स्वतःच तयार करावायचे आहे, हे महत्त्वाचे आहे. कारण फक्त पुस्तके पाठांतर करून अधिकारी बनता येतं का, तर नाही. तर त्या अधिकारी झाल्यावर, तो मुलगा मुलगी कोणीही अधिकारी झाल्यावर त्याला सोपवल्या गेलेल्या जबाबदाऱ्यांसाठी, त्याला जीवनाच्या रोजच्या स्पर्धेसाठी स्पर्धेच्या साठी ज्या परीक्षा द्याव्या लागतात त्या परीक्षेसाठी आपल्याला तयार करायचे. हा स्पर्धा परीक्षेचा मूळ उद्देश आहे. स्पर्धा परीक्षा केवळ चाळणी परीक्षा आहे मात्र आहे, आणि खरी कसोटी आणि परीक्षा जे की जीवनातील व पुस्तकातील न सापडणाऱ्या प्रश्नांची, अडचणींची सोडवणूक करणं ही तारेवरची कसरत असणारं आहे. कोणत्याही भाकडकथा, एखाद्याने कशाही भाकडकथा सांगितली की मी स्वतःच ओळखतो आणि मला कोणीही मदत न करता मी एका दिवसात पहिलवान झालो, या अशा पोकळ भुलथापांना जे काही अधिकारी बनतात ते अशा प्रकारच्या भुलथापा मारतात. या अशा पोकळ भुलथापांना व अधिकाऱ्यांच्या फेकणार फेकांना बळी पडायचं नाही.
आणि जे काही लोक अधिकारी नुसत्या फेका मारतात त्यांच्या भुलथापांना भोली भूल पडून बळी पडून त्यांच्या मागे मागे आंधळेपणाचं वेश घेऊन मागे धावत राहणं हे कितपत योग्य आहे? हे आपल्या हे आपलं जागृत बुद्धिचातुर्य आपणास सिग्नल पाठवत असतं आणि सांगत असतं की होय, खरंच आपण आपल्याला घरच्यांना फसवत तर नाहीत ना? मित्राच्या मागे किंवा क्रशच्या मागे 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 येऊन M P S C U P S सीचे क्लास करून आपली फसवणूक तर होत नाही ना? आपण आपलं आयुष्य बरबाद तर करत नाहीत ना? आपलं मॅनिप्युलेशन तर होत नाही ना? आपल्याला हे क्लासवाले नुसत्या ॲडव्हर्टाईजने ॲडव्हर्टाईजमेंटने किंवा बड्या बड्या अधिकाऱ्यां झालेल्यांना पुढं एक वस्तू म्हणून ठेवून त्यांचा जो बाजार मांडतात त्या बाजारा बाजारला आपण बळी तर पडत नाहीत ना? आपण त्यांच्या त्यांनी ओढलेल्या लक्ष्मण रेषेत फसत तर नाहीत ना? आपल्याला ही स्पर्धा परीक्षा का करायची, कशासाठी करायची? माझ्या स्वतःच्या ठरलेल्या ठरवलेल्या असा कोणता हेतू आहे की जो मला अधिकारी बनण्यासाठी किंवा अधिकारी झाल्यावर या समाजातील कोणत्या भागामध्ये विशिष्ट बदल करण्यासाठी ते मी ठरवलं आहे. आणि मी आतापर्यंत जो की आतापर्यंत लोकांनी प्रयत्न करूनही तो प्रॉब्लेम सुटलेला नाही. आणि असाच प्रॉब्लेम, अशीच जी काही समस्या आहे त्या समस्येकडे बघत असताना त्या समस्येला सोडवण्यासाठी कोणती संजीवनी बुटी तुम्ही तयार केली आहे, म्हणजे त्याला कोणतं पर्याय किंवा सोल्युशन, कोणतं उत्तर तुम्ही स्वतः शोधलेलं आहे, अशी कोणती समस्या आहे समाजातली? मग ही समस्या संपल्यावर पुढं काय? ज्या समस्येसाठी तुम्ही आता उदाहरणार्थ घ्यायचं म्हणलं तर एक आहे की ट्वेल्थ फेलमधील मनोज कुमार हा जो काही मूव्ही आत्ताच लॉन्च झालेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे त्या स्टोरीमध्ये की त्या मनोज कुमारने खूप त्या मनोज कुमार शर्मा या सरांनी I P S झाले ते आणि त्यांनी जो संघर्ष केला त्या संघर्षाला शेवटपर्यंत त्यांनी जिद्दीच्या जोरावर तो पूर्ण केला, खरं आहे. पण त्यांनी जो काही एक आदर आदर्श ठेवला होता आणि त्यांच्यासमोर एक इन्सिडेंट घडला की चिटिंग चालली नाही त्यांच्या कॉलेजमध्ये, शाळेमध्ये अकरावी बारावी बारावीला असताना, आणि ते फेल झाले. का तर एक अधिकारी आला आणि त्यांनी चिटिंग चालवून दिली नाही, कॉपी चालवून दिली नाही, त्यामुळे सगळेच नापास झाले. त्यात मनोज कुमार शर्माही होते. मग त्यांनी असं सांगितलं की त्या चिटिंग जी होती किंवा कॉपी जे चालायची ते कॉपी सेंटर असू नये. मग ते कॉपी सेंटर बंद झाल्यानंतर काय प्र परिणाम पडला, किंवा अशा प्रकारच्या मानसिकतेच्या लोकांना किंवा संस्थानांना त्यांनी कोणत्या प्रकारे सोडवता येईल की ही जी काय चिटिंगची कॉपी करून पास करून देण्याची जी काही पुढं ढकलण्याची पोरांना ही जी काही पद्धत आहे ती कशी बंद करता येईल, ही त्या याचा त्यांनी शोध घेतला, त्याचं उत्तर सापडवलं. मग आता हे एवढंच आहे का? मग त्यांनी जे काही ठरवलं की या क्षेत्रामध्ये मला काम करायला येईल. आता हा प्रश्न त्यांनी ठरवला की हा सोडवता येईल मी अधिकारी झाल्याच्या नंतर. जे काही करप्शन आहे अशांना मी मुस यांच्या मी आस मुसक्या आवळील. मग आता एवढंच काही त्यांनी ठरवलं आणि त्यांनी केलंही. ठरवलेल्या गोष्टी की काय काय ठरवलं, पोस्ट, सॅलरी, बायको, गाडी, बंगला, इज्जत, नाव, सगळं काही कमावलं. त्यानंतर काय करणार आहात? तुमचं शॉर्ट टर्म व लाँग टर्म गोल का कोणकोणते आहेत? असं एखादं गोल तुम्ही तुमच्या लाईफमध्ये ठरवलं आहे का की ते तुमच्या आयुष्यभर पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्यातनं प्रयत्न करावा लागेल, त्याला झिजावं लागेल. आणि आता हा झाला ग्राफ कसा तर सक्सेसचा. सक्सेस झाल्यानंतर काय, पण आता याच्या विरुद्धचा जो काही शेअर मार्केटचा घसरता जो काही रेट आहे, बरोबर, ते सुद्धा आपल्याला डाऊनफॉल जे म्हणतो आपण, हे सुद्धा आपण आपले अनुभवलं पाहिजे. आणि जे की आपण अनुभवत आहोत. आपण येतो गरीब कुटुंबातून, गरीब कुटुंबातून आले की फक्त अधिकाऱ्यांच्या जे काही भाषणं असतात ते ऐकून आपण इन्स्पायर तर होतो, मोटिवेट होतो तेवढ्यापुरतं, पण आपल्या मनातील आळस, आपल्याला आपल्यात जिद्द नावाची कोणतीही गोष्ट नसते. आपल्यामध्ये जे काय करून दाखवण्याची हिंमत किंवा डिसिप्लिन, कॉन्फिडन्स किंवा आपला जो बेस असतो तो सुद्धा एकदम कमकुवत असतो. अशा परिस्थितीत किंवा योग्य रीतीचं मार्गदर्शन भेटत नाही. योग्य रीतीचं मार्गदर्शन म्हणजे काय की तुम्ही ठरवलेली एखादी पोस्ट तर ती पोस्टपर्यंत जाण्याचा प्रवास काय, फक्त परीक्षाच पास होणं म्हणजेच काही ती पोस्ट मिळवणं इथपर्यंतच प्रवास म्हणजे तुमचा अधिकारी बनण्याचं स्वप्न असतं का? तर नाही. खरं अधिकारी बनण्याचं स्वप्न हे तिथून पुढं चालू होतं. चला तर बघूया की डाऊनफॉल झाल्यानंतर की आपल्याला असे कित्येक मुलं आहेत की पॉ zero point zero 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 पर्सेंटमध्ये ज्या M P S C U P S सीचा स्पर्धा परीक्षेचा निकाल लागतो, ते जे अधिकारी सक जे विद्यार्थी सक्सेस होतात आणि अधिकारी बनतात त्यांचे स्वप्न पूर्ण होतं. पण ज्या त्यांचं काय, त्यांचं वेगळं. पण असे कित्येक मुलं असतात ज्यांचा प्रवास हा अखंडच चालू असून सुद्धा त्यांना यश त्यांच्या हाती लागत नाही, त्यांना ते यश चुकवत असतं. तर त्यांचं काय होतं? आणि आता परतीचा प्रवास पण मला वाटतं आपण विचारात घेतला तर खूप बरं होईल. कोणत्या परतीचा प्रवास? तर अधिकारी बनायचं ठरवलं, पण थोडक्यात आपलं स्वप्न आपल्या डोळ्यादेखत दुसऱ्यासोबत मांडवामध्ये लग्न करून गेलं तर काय? स्वप्नच नाही तर नोकरीनेही जर असाच चकवा घडवला तर काय? असं काही खुणगाट बांधून मी आलेलो नाही. मी इथं आलो नाही की तुमच्या मनामध्ये, डोक्यामध्ये नकारात्मक दृष्टिकोन की तुम्ही अधिकारीच होऊ शकत नाही, तुम्हाला काही येत नाही, किंवा गावाकडून येणारा मुलगा कधी सक्सेस होत नाही किंवा अधिकारी या स्पर्धा परीक्षेच्या स्पर्धेमध्ये टिकूच शकत नाही, असा काही मी नकारात्मक दृष्टिकोन तयार करण्यासाठी आलेलो नाही. आणि आपली पोरं काहीच करू नयेत असं काय मला बिलकुल वाटत नाही. एका गुरुच्या नात्याने म्हणून, एका मित्राच्या नात्याने म्हणून आणि एका चौकस बुद्धीच्या तसेच वास्तवातील विस्तवांवर चालणाऱ्यांना चालण्यासाठी आणि भावकीतल्या कोल्ह्या लांडग्यांनी आणि पांढऱ्या खादीतली पांढऱ्या खादी घालणाऱ्यांनी जर तुमच्या स्वप्नांची आणि घरादाराची, तुमच्या तारुण्याची, पुढील पिढीची राख रांगोळी केली, करायची ठरवली, तर तुमच्या या तारुण्याची कातण ओरबाडून काढून तुम्हाला परिस्थिती, गरिबी, परिवारातील लोकांच्या अपेक्षा, घरची भाऊबहिणीची, तुमच्या लग्नाची, नातवंडांची, पैशाची, गाडी, बंगला या सर्वांची ओझी तुमच्या मनावर लादून डोक्यावरची नशिबाची रेषसुद्धा न ठेवणारी माणसाची आक्रमकता आज आपल्याला पाहायला मिळते. काय करावं या डिप्रेशनच्या शिकार झालेल्या अपयशाच्या पायऱ्या पायाखाली तुडवत संपूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा चार वेळा पायपीट केल्यानंतरही हाती न सापडणाऱ्या या मृगजळाच्या स्पर्धेची स्पर्धा परीक्षेची कहाणी पूर्ण होईल का? या संघर्षाचा अंत होईल का? या समाजातील प पैशांची भाषा ऐकून न येणारे लोक किंवा न ऐकणारे लोक या माणसांच्या समाजातील दबावाखाली संविधानाच्या स्वातंत्र्यात तुम्ही वावरत आहात असा खोट्या अपेक्षांच्या दावणीला तोपर्यंत लटकावतात जोपर्यंत तो माणूस मरत नाही. आणि हाच समाज पुन्हा स्मशानापर्यंत पोहोचवताना माणूस किती चांगला होता त्याचे गुणगान तो संपल्यानंतर बकणारी, त्या माणसांचं माणूसपण गिळंकृत करणारी मानसिकतेची पुजारी, देव्हाऱ्यातील मंदिरातील देवळांमध्ये फक्त दुःख आले की सुख मागण्यासाठी नवसाची, बळीच्या बकऱ्यांची, बळीच्या बकऱ्यांच्या बदल्यात सुख द्या असा देवासोबत सौदा करणारी ही कसाई धार्मिकतेच्या व दांभिकतेच्या माणस माणुसकीच्या सौद्यामध्ये अजूनही एक सौदा करतात, तो म्हणजे या समाज समाजाला चालवण्याची डायरी जपून ठेवतात आणि त्यामध्ये न वागल्यास, त्यांनी घालून दिलेल्या रूलमध्ये न वागल्यास जीवनाला मुकेपर्यंत शोषण करणारी ही जमात काय म्हणून हे असं करत असेल? आता मी तुम्हाला वाटत असेल की हे का सांगतायत, हे असं असं का सांगतायत, तर स्पर्धा परीक्षा करणारी मुलं या सर्व गोष्टींचा अनुभव घेतात आणि या अनुभवांना या अनुभवांचं कटू विष कंठामध्ये साठवून ठेवून ते गिळताही न येत येत नाहीत आणि ओकताही न येणार असं विष हे आजन्म त्यांच्या डोक्यामध्ये ठेवत चालतात आणि कुजत कुजत का होईना पण जगत चालतात. अशा या जिवंतपणी मरणाच्या यातना जगणाऱ्या या लोकांना आणि तरुणांना या स्पर्धा परीक्षेच्या विळख्यात आज ना उद्या अडकवता येईल आणि अडकलेल्या या माश्याला कसं फ्राय करून खाता येईल हेच या समाजाची वास्तविकता, रियालिटी आपण म्हणतो. आता मी तुम्हाला सांगतो की मी हे सर्व प्रश्न व जीवनाच्या साच्यांमध्ये अडकलेले जीवन व त्यांची दुःखाची कहाणी, कथा मी तुम्हाला का सांगितली? कारण मला तो त्रास जाणवला आणि त्याचा विरोध करून स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं वाटलं. या जीवनाला कारणी लावण्यासाठी प्रयत्नशील व्हावं आणि या सर्व बांधलेल्या काल्पनिक भिंतींना भेदून या पलीकडेही जीवन आहे व त्या जीवनाला जगण्यासाठी आपलं आहे ते सामर्थ्य वापरून एकट्याने लढण्याची तयारी करतोय. परंतु जर त्यासाठी काही चांगलं आणि मोठी लढाई करायची असेल तर मात्र त्यासाठी आपलं चांगलं संघटन असणं आवश्यक आहे.
आणि त्यासाठी मला वाटतं याच विचारांची विचारांनीही तुम्हीही भेटून उठलेला आहात. फक्त तुमचं कारण वेगळं आहे, प्रत्येकाचा उद्देश वेगवेगळा आहे. तर मला वाटतं की तुमच्या सामर्थ्याने सुद्धा एक चांगली सुरुवात, परिवर्तन करावी आणि त्यासाठी एकमेकांना सहाय्य करो अवघे धरूची पंथ हे करून एक अतिशय कुशल व परिवर्तनशील भारत देशाची तरुणाई व पिढी बदलण्याचा हा आपला अट्टहास कारणीभूत लावावा ही इच्छा. जोपर्यंत आपण हे काही करतोय तर ते का करतोय ते जोपर्यंत आपणास कळत नाही, आपण ते ठरवत नाही, त्यासाठी आपली मन, मस्तिष्क आणि शरीर कसं साथ देईल त्यास त्यामुळं एवढं सारं आधी पेरावं लागतं, पाया तयार करावा लागतो. आता सांगा की का करायची स्पर्धा परीक्षा, तुमचं कारण काय? याच ठिकाणी थांबूया.